या फक्त साडेतीन कोटी रुपये आहेत म्हणून जिल्हा रुग्णालयाचं काम रखडलेलं आहे आणि सगळे लातूरकर उद्या आंदोलनाच्या प्रकल्प पवित्रात आहेत सगळ्या नेत्यांचे म्हणजे लातूर जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांचे मुखवटे घालून ते भीकमागू आंदोलन करणार आहे ते त्याही आंदोलनाची माहिती आपल्या माध्यमातूनच मला इथं मिळते आणि असं काही आंदोलन होत असेल आणि खरं तर सरकारवर हे दायित्व आहे की प्रायोरिटी सरकारच्या काय आहेत योजना आणि मार्केटिंगमध्ये एखादा कार्यक्रम घेण्यासाठी सरकार कोट्यवधी रुपये खर्च कर करू शकतो तर एखादी महत्त्वाची वास्तू तेही उभी राहिलेली आहे लातूरमध्ये आणि त्या छोट्याशा पैशासाठी हे जर सगळं होत असेल तर सरकारने लवकरात लवकर ही दखल घ्यावी मी आपल्या माध्यमातून आरोग्यमंत्र्यांनाही विनंती करेन की ह्याची आंदोलन होण्याच्या पूर्वीच त्यांनी याच्यावर काहीतरी तोडगा काढावा आणि लातूर जिल्हा कलेक्टर असतील जिल्हा अधिकारी असतील आरोग्य विभाग असेल त्या सर्वांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर हा निधी जो काही निधी अभावी काही काम उरला असेल रखडला असेल तर त्याची तरतूद लगेच करावी अर्थमंत्री ांना विनंती करीन दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करीन सी एम साहेबांना विनंती करेल की लोकांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडू नये आपण सर्वांनी ह्याच्यामध्ये तातडीनं थोडेसेच पैसे ते लवकरात लवकर अदा केले तर आपलं काम लातूरकरांच्या आरोग्य व्यवस्थेसाठी चांगले दिवस येणाऱ्या काळामध्ये येतील